नमस्कार मित्र हो, सारं काही बाबाराव मुसळे, आठवड्याच्या गोष्टी, गोष्ट नववी. गोष्टीचे नाव देवऋषा अस्सा मेला. आज कथा वेळ न घालता सुरू करतो आहोत, कारण हा जो व्हिडिओ आहे तो आता माझ्या सारं काही बाबाराव मुसळे या यूट्यूबच्या चॅनलवर येणार आहे. त्याच्यामुळे माझा मुलगा आणि दुर्गा नावाची जी माझी एक नवीन अशी मानसकन्या आहे, तिची बहीण, त्यांनी मला सांगितलं की नाना तुम्ही वेळ घालवू नका, लगेच व्हिडिओ सुरू करत जा. आणि म्हणून मग आजपासून जे जे काही आपले व्हिडिओ तयार होतील ते सगळे अशा पद्धतीनं तयार होत जातील. त्यामुळे विनंती आहे की आपण अगदी वेळेवर इथे हजर व्हावं. धन्यवाद. मी कथा वाचायला सुरुवात करतो, व्हिडिओला सुरुवात करतो. देव ऋषा अस्सा मेला. सगळं घर रातभर जागच होतं, कोणाचाच डोळा लागला नाही. घरात साऊच्या मोठ्या जावचा ज्योतीचा राहून राहून लढापडा सुरू होता. लढाय लागली की तिच्या दातखिळ्या बसत. बाई, जे झालं ते झालं, तुझ्या देरानं तुझ्या देरानं तुझ्या नवऱ्याचं दवापाणी खूप केलं. एवढा कोरोना जोरावर होता तरी बी त्यानं त्याच्या जीवाची काळजी केली नाही. मात्र आता गजूले झटकाच असा आला की ज्योतीची माय तिची समजूत घाले, मात्र ती काही मुकी राहत नव्हती. ते सारं खरंच होतं. गजू आणि सोपान दोघं भाऊ, गजू मोठा सोपान लहान, दोघं एका जीवानं राहायचे. बापाजवळ तीन एकर वावर, दोघा भावानं ते वाढवून बारा एकरावर नेलं. दुसऱ्याची मजुरी करण्यात आयुष्य गेलेल्या बापाले मथारपणी सुखासमाधानाचे दिवस आले. मात्र देवाजीले ते बी पाहल्या गेलं नाही. गजूले कोरोनानं धरलं. वाशिमच्या सरकारी दवाखान्यात दररोज गळती लागल्यासारखे माणसं मरू लागले. कोण्या दिवशी पाच, कोण्या दिवशी दहा, कव्हा पंधरावी. दोघं भाऊ एकमेकाले धीर देत. त्यातून देवानं तारलं. त्याच्या उपर एका वर्षानं काल दुपारा दोघं भाऊ बियाच्या कांद्याची लावगण केलेल्या वावरात आले.
चारी कोपरे फिरले, मग विहिरीवर आले. गजून विहिरीत वाकून पाहिलं आणि तो मटकन खाली बसला. दादा दादा म्हणत सोपाननं त्याला सावरलं. त्याची मान लोंबकळली, त्याचे डोळे डोळे पठाडाले गेले. सोपानले धक्का बसला. त्यानं मोठ्यानं हंबरडा फोडला. चुलत्याचा गडी लढणं ऐकून पळत आला. त्यानं परिस्थिती पाहिली, तसाच गावाकडं आला. माणसानं गजूचा मुर्दा गाडीत घालून घरी आणला. दुपारच्या बारा वाजता कारभाऱ्यानं जवळच्या नातलगायले फोन केले. संध्याकाळी पाच वाजता माती केली. मातीसाठी साऊची माय ताराबाई भावकीच्या माणसाय संग आली. माती झाल्यावर भावकीचे माणसं वापस गेले. ताराबाईले सावर्ण होस्तोवर डोळ्याआड कातड डोळ्यावर कातड ओढून मुक्कामी राहावं लागलं. ताराबाईची अडचण अलगच होती. तिचा देवऋषा लहानपणापासून जरा येळसरच होता. सगळे त्याले देवऋषा म्हणतात, देवबी आणि ऋषाबी. धड असता तर येटाळातल्या गोमतीच्या राजा संघ औंदा बारावीले असता. सा साऊच्या पाठीवर देवऋषा झाला. चार महिन्यात ताराबाईचा नवरा मेला. तिचे मायबाप म्हणत मौतीर लावून देतो. तिनं ऐकलं नाही. दोन लेकरावर रांडवपण घातलं. साऊचं लग्न झालं. देव ऋषी देवऋषाले जिंदगी जिंदगीभर सांभाळायचं होतं. सात आठ वर्षाचा होता तोहरस तोहरक त्यानं कवा अंगावर कपडा घातला नाही. पुढं मोठ्या जबर जबरदस्तीनं ताराबाई त्याले टोंगळ्या लोक लांब शर्ट घालू लागली. सुरुवातीले तो अंगावर ठेवेच ना, मग ठेवू लागला. मातर अधूनमधून लट्टक आली की तो शर्ट काढून सरळ भोंगला भोंगळा व्हाय. म्हणून ती त्याले कोण्याच गावाले नेत नव्हती, ती बी जात नव्हती. साऊच्या घरची ही गोष्ट तिले मात्र टाळता येत नव्हती. माती झाली की तिसऱ्या दिवशी सावडण, ते झाल्या बिगर वापस येणं बी बरोबर नव्हतं. मग देवऋषाचं काय कराव? येडा असला तरी त्याचं अंग नैतुरपणाचे रंग दाखवू लागलं. ताराबाई ते सहन करत होती. बाहेरचे लोक कसे सहन करतील? ताराबाई तिच्या लोभातल्या सुमनच्या घरी गेली. तिले अडचण सांगितली. ती म्हणे, जाय ना व बाई, मी सांभाळतो त्याले. तिनं हो म्हणल्यावर ताराबाईनं तिले देवऋषा लट्टक आली की अंगावरचे कपडे काढते, अंगाले झटते, मग त्याच्या अंगावर बाटलीभर पाणी टाकलं की तो शांत होते, असं सार समजावून सांगितलं. ती म्हणे, हो जाय तू बिनगोर, करतो मी सगळं.
जायच्या आधी त्याले आणून घाल मात्र माया घरी. हो म्हणून ताराबाई हो म्हणून ताराबाई घराकडे आली. तिनं देवऋषाले सुमनच्या घरी नेऊन सोडलं आणि ती साऊच्या सासरले आली. ती आली तेव्हापासून चार पाच वेळा साऊच्या हातानं फोनवरून सुमनले त्याची विचारपूस केली. तो चांगला आहे असं सुमन म्हणली, म्हणून ती निश्चित झाली. पहाटे साडेनऊ वाजताचं सावळण. सगळे लोक सावडायच्या जागी आले. तिथं ताराबाईनं भावकीतली एखादी बाई भेटते का ते पाहिलं, मात्र दुरून दोघं तिघं माणसंच दिसले. पाहुण्याच्या गर्दीत कोणालाच ताईबाई भेटू शकली नाही. सगळे घरी आले. तेव्हा साऊनं ताराबाईले बगलनं घेऊन आपल्याला आत्ताच्या आत्ता गावाकडे जा लागते माय असं म्हणलं. काहून व? ते मी तुले रस्त्यानं जाताना सांगतो. आपल्या दोघीले महा चुलत देर मोटरसायकलवर नेऊन सोडतो म्हणे. चाल मग. तरी बी काय झालं ते तर सांगशील? आता नाही. मग साऊ पटकन घरात गेली. ताराबाई काळजीत पडली. तिच्या मनात एकच शंका येत होती, माया देवऋषाचं तर काही कमी जास्त झालं नाही ना? त्याच्याच ओढीनं ती साऊ संग गा गावाकडे निघाली. कावा सुमन, काय करायली? येतं का कीर्तनाले? शेजारची भाग्यश्री सुमनच्या घरात पाय टाकत म्हणली, कोणाचं व कीर्तन आणि कुठं आहे? मारुतीच्या पारापुढं आहे व. आळंदीचा कोणी महाराज आहे म्हणा, लय सुद्धा कीर्तन करते म्हणा. बोलता बोलता भाग्यश्रीले ताराबाईचा देवऋषा दिसला. त्याले पाहून तिनं विचारलं, आत्ता माय ह्यो वानुळा कसा आला तुझ्या घरी? सुमननं तो तिच्या घरी कसा आला ते सांगितलं. मग कहाचा तो येणं होते व? या येड्याले कोणाच्या भरोशावर सोडतं? ह्यो सोळा आणि येडा आहे सगळ्या गावाले माहीत आहे. मागल्या महिन्यात अंगावरचे कपडे काढून ह्यो गावात कसा सैराट पळत सुटला होता. चार माणसांना धरून त्याले ताईबाईच्या घरी आण ताराबाईच्या घरी आणून घातलं होतं. तेव्हापासून गावातल्या लय जणाले याचं भेव वाटते. संतोष सरपंचानं एका दिवशी तर ताईबाईले सरक वर्क म्हणलं होतं, लायनी माय ह्यो देवऋषा दिसान दिस तुले लय जड व्हायला बरं, एखाद्या दिवशी बाहेरच्याचा सोड, तूच त्यो काय करल याचा नेम नाही. मी म्हणतो याले लय मया लावून तुहा जीव जोखमीत टाकू नको, सरक याले लांब दूरच्या तीर्थावर नेऊन सोड.
असं माह्या सासरवाडीत एका जणानं गेल्या वर्षी केलं. तू म्हणशील तर. संतोषनं तसं म्हणल्यावर ताराबाईनं त्याला घरातून हाकलूनच दिलं. ही गोष्ट सगळ्या गावाले माहीत आहे, तुले माहीत नव्हती? सुनीतानं हो म्हणलं. तरी बी मग तू यायले तुझ्या घरी आणून ठेवलं. सुनीता म्हणली, तू म्हणतं ते खरं आहे, पण करा लागते कव्हा कव्हा. कर माय, मात्र सांभाळ स्वतः आले. त्याले लट्टक आली की त्यो बाई जातीच्या उरावर बसते म्हणा, तसं तू काही न व्हावा. असं काही बाही बोलून भाग्यश्री निघून गेली. सुमन स्वयंपाक करू लागली तर घरापुढची लत्ता आली. म्हणली, होय ग, तू येतस कीर्तनाला? कशी येऊ देवऋषाले सोडून? त्याले काय करा लागते, घरी राहील ना त्यो एकटा. मग त्याले एकटं कसं सोडू? लतानं मग खिनभर विचार केला. मग म्हणली, असं करता, आमच्या गोप्याले बसू तो त्याच्याजवळ, तसं जमल. हम्म मग कर जेवण, जाऊ संग बरं. सुमनना स्वयंपाक आटपला, देवऋषाले जेवू घातलं, आपण जेवली, पसारा आवरला. तवाच गोपी आला, म्हणला, मोठी माय जाय, मी थांबतो देवऋषाजवळ. सुमन त्याले म्हणली, तो टीव्ही पाहायला तो पाहू दे, तू बी पाहाय, येतो मी. हा. आणि ती गेली. गोप्यानं फोन करून रामा काकाच्या देव्याले बोलवलं. देव्या आल्यावर त्यानं देवऋषाले पाहून म्हणलं, गोप्या, देवऋषा भोंगळा असते बरं, म्हणून त्याचं शर्ट लांब असते टोंगळ्या लोक. थोड्या वेळानं देव्यानं एक आयडिया सांगितली. त्याच्या आयडियानुसार गोप्यानं मोबाईलवर यूट्यूब काढून त्याच्यावर एक सेक्सी पोर्न व्हिडिओ सर्च केला, तो सुरू केला आणि देवऋषाले दाखवला. तो टीव्ही पाहायचा सोडून व्हिडिओ पाहू लागला. त्याला मजा वाटू लागली. तो जागच्या जागजी उसळू लागला, टाळ्या वाजू लागला, गदगद हसू लागला. तेव्हा देव्यानं देवऋषाचं शर्ट वरही केलं.
तर देवऋषा उभा राहून शर्ट काढून नंगाच झाला. आंधी घरात फिरला. मग मोठमोठ्यानं खिदळत खिदळत घराच्या बाहेर आला. रस्त्यावरच्या लाटात त्याले निसनंगा खिदळत खिदळत चाललेला पाहून काही जण वळत त्याच्या मांगा लागले. असा करता करता तो इसनू दुकानदाराच्या बैठकीत घुसला. बैठकीत इसनू दुकानदारासंग चार पाच माणसं बसेल होते. ते समजेत त्याले पाहून अरे हा नाही आले बाहेर असं म्हणत बोंबलले. मग बैठकीत झटपट सुरू झाली. बाहेरून कोणीतरी मोठ्यानं ओरडलं, रान बायल्यासारखे पाहता काय रे, वडा त्याले बाहेर आणि साजरा ठेसा, दुमार कोणाच्या घरात घुसला न पाहिजेत. झालं. इसनू दुकानदाराच्या बैठकीतून त्याले बाहेर काढलं आणि बाहेरच्या त्याच्यावर तुटून पडले. काही वेळात देवऋषा बेशुद्ध पडला. उचला आणि वडाखालच्या विहिरीत फेका, चला. ही आज्ञा बी लोक आहे ना मुकाट्यानं पाळली. काही वेळात देवऋषाचा मुर्दा वडाखालच्या विहिरीत तरंगू लागला. याद राखा, आपण त्याला कोणच काही केलं नाही, त्यानंच वडाखालच्या विहिरीत उडी मारली. कोण विचारलंच तर असंच सांगायचं, समजलं? कोणतरी ह्यो मंतर दिला आणि बाकीच्या बी मान्य केला. तेव्हाच मारुतीच्या पारापुढं आळंदीच्या महाराजाचं कीर्तन रंगात आलं होतं. महाराजानं तुकाराम बुवाचा अखंड विषयाची व्यथा अधमपुरता अधमाहुनी, काम क्रोध दंभ अहंकार गर्व ताठा मदमत्सर ह्यो अभंग घेतला होता. कीर्तन सरलं तेव्हा किती शुद्ध कीर्तन झालं व. अशा गोष्टी करत सुनीता घरी आली तर गोप्यानं देवऋषा घरातून पळून गेल्याचं सांगितलं आणि ते ऐकून ती देवऋषा देवऋषा अशा हाका मारत रस्त्यावर आली, फिरत राहिली. तिच्या संग भाग्यश्री आणि आणखी चार पाच जण होते. रात सरली, पायट कोणीतरी येऊन तिले सांगितलं देवऋषाचा मुर्दा वडाखालच्या विहिरीत तरंगायला. सुनीता तिकडं पळाली. तिथं पाटील, सरपंच आणि गावातले बरेच माणसं जमा झाले होते. त्यानं सुनीताले मुर्दा पाहू दिला. तिनं हुंबरडा फोडला, म्हणली देवऋषा मी काय सांगू रे तुझ्या मायले. पाटलाच्या सांगेवरून तिले चार बायानं बगलन केलं.
गावात येवस्तोर साऊनं ताईबाईले काहीच सांगितलं नाही. गावात येवस्तोर साऊनं ताराबाईले काहीच सांगितलं नाही. गावात आल्यावर पाटलानं तिले देवऋषा वडाखालच्या विहिरीत पडून मेला, पोलिसानं त्याचा मुर्दा चिरफाड चिरफाडीसाठी चालवला, त्या मेटॅडोरात त्या मेटॅडोरात मुर्दा ठेवला आहे, आता पाल पोलीस पाहू देणार नाहीत. चिडफाड झाल्यावर आणू, चिडफाड झाल्यावर मुर्दा भेटल, तो घरी आणल्यावर तव्हा पाहायला भेटल, तवरक दमधर असा दट्टावून म्हणलं. त्यावर तिनं पाहायची जिद केली. मात्र पाटील सावले म्हणले, ए पोरी ऐकलं नाही का, घेऊन जाय तुझ्या मायले तिकडं. काय बोलणार सावन ताराबाई. ताराबाईनं तोंडात पदराचा बोळा कोंबला आणि ती साऊच्या गळ्यात पडून लढायला लागली. साऊनं बी माईच्या पाठीवर थापटत म्हणलं, माय गरीबाले कोणी वाली नसते व. आणि मग ताराबाईले बगलनं नेलं. तेव्हाच तो मेटॅडोर, त्याच्या मांग पोलीस, पोलीस पाटील, सरपंच आणि आणखी चार पाच गावकरी मोटारसायकलीवर रोडले लागले. मित्रो, कथा इथे संपली. नेहमीप्रमाणे तुमचे कॉमेंट्स येणार आहेत, मी त्या वाचणार आहे, तुम्हाला त्यावर माझा अभिप्रायसुद्धा देणार आहे. यापुढे माझा यूट्यूबवर सारं काही बाबाराव मुसळे हा चॅनेल सुरू झालेला आहे, तो आपण सबस्क्राईब करावा आणि माझे सर्व व्हिडिओ आपल्याला तिथे पाहायला भेटतील. पुन्हा पुढच्या रविवारी नवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येतो. तोपर्यंत नमस्कार.